नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. बातम्यांवरून बातमी तर मित्र हो दररोज करतोच, आपल्याला ठाऊक आहे. परंतु आज ही बातमी म्हणजे बातम्या बातम्यांवरून घेतलेली बातमी नाही किंवा तसं विश्लेषण नाही. ज्या विषयावरची बातमी अनेक दिवसांपासून मी शोधत आहे ती मी पाहिली नाही, ऐकली नाही, ती बातमी मला कुठेही सापडलेली नाही, म्हणून मी आज स्वतःच या विषयावर बोलण्याचं ठरवलं. मित्र हो, बातमी आहे महाराष्ट्रातल्या उपराजधानी नागपुरातून. मित्र हो, नागपूर म्हणजे हल्ली जगाच्या पटलावर पोहोचलेलं शहर आहे, प्रसिद्ध झालं आहे. आणि हे शहर प्रसिद्ध होण्याचं कारण काय, त्याची मुख्य कारणे बहुसंख्य असतील, परंतु प्रामुख्याने नागपूर म्हणजे बाबासाहेबांची दीक्षाभूमी प्रचलित आहे. नागपूर म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय आणि नागपूर म्हणजे जगविख्यात रस्ते विकास केंद्रीय मंत्री nitingadkari साहेब यांचं निवासस्थान. आणि हो, नागपूर म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रफडणविस यांचं माहेरघर. नागपूरला पुन्हा नव्याने राजकीय ओळख देणाऱ्या nitingadkari आणि देवेंद्रफडणविस यांच्या विषयावर आज बोलण्याचा शेवटी निश्चय केला. मित्र हो, या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्तृत्वातला फरक काय आहे दोघांमध्ये, यांच्यातील वैचारिक पातळीचा फरक, यांच्या राजकारण करण्याच्या पद्धतीचा फरक आणि या दोघांच्याही ओव्हरऑल व्यक्तिमत्वात देखील फरक जाणवतो आणि आहेच, आपल्यालाही ठाऊक आहे. परंतु अनेक राजकीय वादग्रस्त बाबींवर किंवा अलीकडे महाराष्ट्र नाचत चालला आहे हे उघड्या डोळ्यांनी महाराष्ट्र स्वतःलाच हल्ली बघतो आहे, असं चित्र हल्ली महाराष्ट्रात आहे. मग मित्र हो, अशा वेळी देखील नितीन गडकरींचं एकही स्टेटमेंट येत नाही का? नागपूरला मागे दंगल झाली, आपल्याला ठाऊक आहे, हिंदू मुसलमान, त्यावर देखील गडकरी साहेब फारसं काही बोलताना आपल्याला दिसले नाहीत. शांत राहण्याचा सल्ला फक्त दिला होता थोडक्यात. शेतकऱ्यांवर सध्या संकट आहे, वाईट दिवस आहेत. गडकरी शेतकऱ्यांच्या, सर्वसाधारण शेतकऱ्यांच्या परिस्थितीवर फारसे बोलताना दिसत नाहीत. कर्जमाफीचं आश्वासन देऊन देखील या सरकारने कर्जमाफी दिली नाही. ते सरकार त्यांचंच आहे, अर्थातच त्यांच्याच पक्षाचं असं म्हटलं तरी वावगं नाही. अशा विषयांवर भाजपातीलच ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार मात्र सभागृहात बोलतात, भाजपाचेच. परंतु nitingadkari साहेबांचं एकही अवाक्षर या विषयावर बाहेर आलं नाही. कारण काय?
हिंदी मराठी वादावर देखील काहीच स्टेटमेंट गडकरींचं नाही. मान्य आहे, ते केंद्रात आहेत, परंतु केंद्रात पाठवण्यासाठी केंद्रात त्यांना पाठवण्यासाठी देखील त्यांना नागपुरातूनच निवडून जावं लागलं ना. त्यामुळे ज्या महाराष्ट्राच्या समस्या आहेत, अर्थात त्या समस्या त्यांच्याही मतदारांच्या आहेच एका अर्थाने. मग गडकरी का बोलत नाहीत? स्वतःबद्दल बोलतात ना. आपण पाहिलं अगदी काश्मीर ते कन्याकुमारी महामार्गांची लांबी रुंदी, टेंडर, बजेट, बचत, रस्ते पूर्ण करण्याचे विक्रमी रेकॉर्ड त्यांना तोंडपाठ आहेत आणि मीडियावर बोलतात, तुम्ही ऐकलं असेल. आणि ते जे काम करतात ते देखील सत्य आहेच, ते विकास पुरुषच म्हणावं लागेल आहेच, त्यांच्या विषयात ते प्रवीण आहेत, यात तिळमात्र शंका नाही. परंतु दोन भावांची भांडणं घरात झाली तर बापाला मध्यस्थी करावी लागते ना, करावीच लागते. मग तेवढी माफक माफक अपेक्षा नागपूरच्या जनतेला किंवा महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांना असणं स्वाभाविक आहे आणि असायलाच पाहिजे. मग गडकरी साहेब कधीच का बोलत नाही? याचं नेमकं कारण काय? मग मित्र हो, आतमध्ये किंवा पडद्यामागे हे दोघंही, फडणवीस आणि गडकरी, हे दोघंही नेते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का? ही शंका लोकांना येणारच, स्वाभाविक आहे. त्यांनी का बोलावं, त्यांनी का बोललं पाहिजे, त्यांचं स्टेटमेंट बाहेर का आलं पाहिजे? अहो, त्यांनी बाप म्हणून एक अनुभवी आणि ज्येष्ठ राजकीय नेते म्हणून का मध्यस्थी करावी? करायलाच पाहिजे. हे समजून घेण्यासाठी आधी महाराष्ट्राच्या हल्लीच्या राजकारणावर आधी आपण प्रकाश टाकायला पाहिजे मित्र. नंबर एक, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन पुढे जाणाऱ्या महाराष्ट्राचं राजकारण अचानक असं का नासलं आहे, असं अरा अराजक का झालं आहे? नंबर दोन, सत्ता मिळवण्यासाठी फडणवीसांनी कुठल्याही पातळीवर जाणं हे योग्य आहे का? नंबर तीन, मित्र हो, एकेकाळी विरोधी पक्षनेते असताना जनतेच्या भल्यासाठी अगदी जीवाचं रान करणारे देवेंद्र फडणवीस आता ते फडणवीस राहिले नाहीत, असं दिसतच नाही. काय कारण असेल? नंबर चार, पूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब वरवर का होईना पण राजकीय क्षेत्रात वावरताना सेक्युलर दिसत होते. जात धर्म पंथ कुठेही आड येत नव्हता. परंतु आता मात्र उग्र जातीयवादी कट्टर ब्राह्मणवाद्यांसारखे वागताना का दिसत आहेत? असं मी म्हणत नाही, महाराष्ट्रातील सामान्य नागरिक म्हणत आहेत.
पक्षफोड्या शरद पवारांनी देखील केल्या असतील ना त्यांच्या काळात किंवा हल्ली, परंतु पवार फारसे उजेडात आले नाहीत. ते का जास्त उजेडात प्रकाशात आले नाही त्याची कारणं वेगवेगळी असू शकतात, किंवा त्यांच्या पक्षफोडीचं राजकारण फारसं कुणाच्या जिव्हारी लागलं नाही हे खरं आहे. मग आताच्या राजकारणात ज्या प्रकारे ईडी सीबीआयचा धाक दाखवून नेत्यांची आयात केली जाते, भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर असतात, हेच करतात, नंतर हेच त्यांना त्यांची आंघोळ घालतात, त्यांना स्वच्छ करतात. अजित पवारांना अशाच प्रकारे खिशात ठेवलंय, असंच त्यांचंही त्यांचाही पक्ष फोडला, हे जनतेला माहिती आहे ना. अहो, ज्या बाळासाहेब ठाकरेंचा आधार घेऊन भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रात आपली नवी ओळख निर्माण केली हे महाराष्ट्राला ठाऊक आहे आणि सत्ताही भोगली तेही माहीत आहे. बाळासाहेबांच्या शिवसेनेवर फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना आयात करून बाळासाहेबांच्या मुलावर वाईट दिवस आणले, हे कितपत योग्य आहे असा महाराष्ट्र विचारतो आहे. आणि शेवटी कधी नव्हे तो ईव्हीएम मशीनचा गैरवापर केल्याचा आरोप मागच्या निवडणुकांमध्ये फडणवीसांवर होत आहे, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जे काही असेल ते. अर्थात हा आरोप अजून सिद्ध झाला नाही तरी सामान्य नागरिकांमध्ये या चर्चा आहेतच. जर का हे झालं असेल तर हे देखील योग्य आहे का? बघा, आता काही जण म्हणतील यालाच तर राजकारण म्हणतात, त्यात काय नवं, राजकारणात हे सगळंच पॉसिबल असतं. मान्य आहे, मान्य आहे, पण मग तुम्ही मित्र पक्षासोबत असं वागता याचा अर्थ जनतेसोबत यापेक्षा काय नवी वागणूक असू शकते तुमची? अहो, असे शेकडो प्रश्न महाराष्ट्रातील सामान्य नागरिक सध्या विचारत आहेत. सामान्य नागरिकांना, जनतेला आता भाजपाला दोष द्यावा की खुद्द देवेंद्र फडणवीस साहेबांना दोष द्यावा द्यावा यासाठी कुणाला जबाबदार समजावं हा संभ्रम सामान्य नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. आणि हा संभ्रम जरी असला तरी मुद्दा शेवटी एकच आहे हे लक्षात घ्या. फडणवीस म्हणजे भाजपा आणि भाजपा म्हणजे फडणवीस, हे तर ठाऊक आहे. आता मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न जनतेला जो पडला आहे तो फार गंभीर प्रश्न आहे आणि स्वाभाविक आहे. तो प्रश्न नागरिकांना पडणं स्वाभाविकच आहे. काय प्रश्न? nitingadkari हे व्यक्तिमत्व जगभरात प्रसिद्ध आहे, आहेच, परंतु मात्र यापेक्षा उलट आहेत ते देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं राजकारण हे वेगळं आहे. गडकरींच्या राजकारणाची पद्धत अतिशय निराळी आहे, अतिशय वेगळी आहे. लोकांना दिसते, बोलताना गडकरी सर्वांचे आहेत असंच वाटतं.
मग पडद्यामागे गडकरी काही वेगळे आहेत का? किंवा गडकरी आणि फडणवीस हे दोघंही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का? हा फार मोठा गहन प्रश्न सध्या महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांना पडला आहे. जरी भाजपाला वोट लोकसभेत विधानसभेत केलं असेल बहुजनांनी, त्या सर्वांना हा प्रश्न पडला आहे. मित्र हो, हा प्रश्न केवळ डाव्या विचारसरणीच्या लोकांनाच पडला असं अजिबात नाही बरं का, समजून घ्या. कारण गेल्या चार पाच वर्षात ज्या गंभीर घडामोडी फडणवीसांनी या महाराष्ट्रात घडवून आणल्या आहेत ते अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं आहे. आणि त्या नाटकातील काही प्रसंग खुद्द भाजपाच्या मतदारांना देखील आवडलेले नाहीत व्यक्तिशः. कारण बोलताना सामान्य जनता दोघांबद्दल अगदी वेगवेगळ्या प्रकारे मतं मांडत असतात, बोलतात. बोलताना लोक जेवढे उग्रपणे फडणवीसांबद्दल बोलतात, ज्या नाराजीने बोलतात, जी नाराजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांवर जनतेची आहे, जनता तसं दाखवते, त्या उलट नितीन गडकरींबद्दल मात्र अतिशय चांगले उद्गार लोक काढतात, चांगलं बोलतात, त्यांचा आदरही करतात अर्थातच. मग हा नेमका प्रकार काय आहे, हा फरक काय आहे, याबद्दल अनेक जण संभ्रमात आहेत. हा संभ्रम का आहे ते नीट समजून घ्या. फडणवीस हे गडकरींचे ज्युनियर आहेत हे मान्य आहे आपल्याला. किंवा राजकीय क्षेत्रात जी काही स्पेस फडणवीसांना मिळाली, स्थान मिळालं, सन्मान मिळाला, त्यात गडकरींचं सहकार्य फडणवीसांना नसेल का? फडणवीसांना हे सहकार्य गडकरींचं नसेल हे काही फारसं पचण्यासारखं नाही. दोघंही आर एस एसचे कट्टर भक्त आहेत, दोघंही ब्राह्मण आहेत. आणखी एक मुख्य कारण म्हणजे गडकरी केंद्रात आहेत आणि दोघांचा पक्ष, दोघांची विचारधारा किंवा पक्षाचा उद्देश वगैरे वगैरे, आर एस एसचा दोघांवरही असलेला प्रभाव हा सारखाच आहे. दोघांचे स्थानिक वोटर देखील सारखेच आहेत, वेगळे नाहीत. मग एक साधा सरळ प्रश्न डोळ्यासमोर मित्र हो येतो, तो म्हणजे फडणवीसांवर नाराज असलेले लोक हे गडकरींचे देखील मतदार आहेत अर्थातच. मग यापैकी काही सिनियर वोटर किंवा पक्षातीलच काही स्थानिक लीडर्स किंवा जे काही लहान मोठे पदाधिकारी किंवा सामान्य लोक फडणवीसांची तक्रार घेऊन गडकरींकडे जात नसतील का? जात असतील. हा देखील संभ्रम आहे. गडकरींकडे फडणवीसांची तक्रार होत नसेल ही गोष्ट देखील पचण्यासारखी नाही, अजिबातच नाही.
नितीनजी गडकरी आपल्या भाषणातून फडणवीसांना कानपिचक्या देतात असं ते मिश्किलपणे बोलतात, हसून बोलतात, विनोद करतात असं नेहमी जाणवतं आपल्याला. कधी कधी भाजपाच्याच काही नेत्यांवर मिश्किलपणे ते टीकाही करतात, हे देखील लोक ऐकतात, पाहतात सोशल मीडियावर. खुद्द गडकरी साहेबांचं स्वतःचंच चॅनल आहे, युट्यूब चॅनल, त्यावर दिसतं. त्याही खऱ्या असतात त्या बातम्या सगळ्या की खोट्या हे समजायला मार्ग अजिबात नाही. काही अयोग्य गोष्टींवर गडकरी फडणवीसांवर दबाव का आणत नाहीत? गडकरी बोलत नसतील का फडणवीसांना की हे चुकलं, हे बरोबर आहे, हे असं करायला हवं? दोघांचं शहर एक आहे, घराचं अंतर दोघांच्या फार जवळ आहे, जास्त लांब नाही, दोघांची मंजिल एक पण मार्ग वेगवेगळे आहेत का? कारण देवेंद्र फडणवीस हे दिवसेंदिवस बदनाम होत चालले आहे या महाराष्ट्रात, हे प्रामुख्याने सांगायला पाहिजे. त्यांची लोकप्रियता हळूहळू बहुजन मतदारांमध्ये, हा बहुजन हा शब्द वापरतोय मी, बहुजन मतदारांमध्ये कमी होत चालली आहे, कारण बहुजनांनी भरपूर प्रमाणात वोटिंग केलेलं आहे भाजपाला. त्याचा फटका थेट पक्षाला बसू शकतो, कारण महाराष्ट्रात बहुजनांचाच टेकू घेऊन फडणवीस मुख्यमंत्री झाले हे विसरायला नको. बहुजनांची पक्षाला गरज आहे असं गडकरींना मग वाटत नसेल का? किंवा आपण गडकरींच्या पावलावर पाऊल ठेवून निदान गडकरींसारखं लोकप्रिय व्हावं व्हावं लोकप्रिय व्हावं असं फडणवीसांना वाटत नसेल का? मित्र हो, प्रश्नच प्रश्न आहे. दुसरीकडे nitingadkari म्हणतात माझे शरद पवारांशी चांगले संबंध आहेत, बाळासाहेब ठाकरेंसोबत देखील त्यांचं हितगुज होतं, ते स्वतःच सांगतात. उद्धव ठाकरेंशी देखील घरोबा आहे असं म्हणतात. प्रत्येकजण त्यांचे मित्रच आहेत, ते सिनेमातले असो, खेळाडू असो वा राजकारणातले असो, असं गडकरी म्हणतात. ते मान्यही आहे, त्यांचे मैत्रीचे भाव दिसतात आम्हाला. मग बाळासाहेबांचं नाव आणि पक्षाचं चिन्ह जेव्हा पळवून नेलं कुणी, भाजपाने अर्थातच फडणवीसांनी, मग ते गडकरींचे जुने संबंध ठाकरेंशी तसेच आहेत का हो, की संपले असावेत? मित्रांनो, डोक्यात अगदी काहूर माजला आहे. यापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर मला सापडलं नाही. तुम्हाला सापडते का ते बघा. अहो, एकाच शहरातील दोन नेते, एक महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दुसरे भारत देशाच्या दिग्गज नेत्यांपैकी एक, जगभरात प्रसिद्ध nitingadkari हे नेमके कोण आहेत? मित्र हो, शेवटी हे दोन्ही नेते एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत का? हे कधी सिद्ध होईल? जे फडणवीसांना हवं असतं तेच गडकरींना पाहिजे असतं का? ब्राह्मण वोटर तर तुमच्याच दावणीचे आहेत ना, ते कट्टर आहेत, त्यांच्या घरापर्यंत प्रचार घेऊन जाण्याची गरज नाही, ते मतदान केंद्रावर येतीलच, गॅरंटेड आहे. परंतु बहुजनांनी, शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, मजुरांनी कुणाकडे बघून या महाराष्ट्रात जगावं हा प्रश्न सध्या महाराष्ट्रातील सामान्य नागरिकांना पडला आहे. ही सत्यता आहे.
मित्र हो, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा. आज या विषयात आणखी पुढे जाण्यासाठी अजिबात शब्द सापडत नाहीत. फक्त प्रश्न आहे, प्रश्न आहे, उत्तर सापडत नाही. एक सामान्य नागरिक म्हणून तुमच्याही डोळ्यासमोर हे प्रश्न येत असतील तर नक्की लिहा की तुम्हाला काय वाटतं. तुम्हाला एखाद्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून सापडलं का ते नक्की लिहा. तुर्तास थांबूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण या व्हिडिओमध्ये या विषयामध्ये जरा नाविन्य आहे. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.